लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्याबद्दल लाभार्थी महिलांनी आपला लाडका भाऊ देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून केलं कौतुक. आपल्या बहिणीची अशीच पाठराखण करत राहा, त्या नेहमी तुमच्याबरोबर राहतील, लाभार्थी महिलांनी देवाभाऊंना दिलं आश्वासन. वाढती महागाई पाहता कुटुंब चालवण्यासाठी अडचणी येत असल्यानं राज्य सरकारच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यातील महिलांना 1,500 रुपये मदत देण्याची योजना आणल्यानं राज्यातील गरजू महिलांना या योजनेचा मोठा फायदा झाला. या योजनेच्या माध्यमातून एक हक्काचा आर्थिक उत्पन्नाचा सोर्स निर्माण झालाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील महिलांच्या अडचणी समजूनच ही योजना आणल्यानं महिलांनी देखील आता या योजनेचा फायदा मिळाल्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलंय. राज्यातील महिलांना असेच पाठबळ देत राहावं, महिला देखील हक्काने आपल्या पाठीशी राहतील असा विश्वास देखील लाभार्थी महिलांनी आपल्या लाडक्या देवाभाऊला दिलाय.
मला लाडकी बहीण योजनेतून 15 तारखेला 3000 रुपये भेटले आणि ते भेटल्यानंतर मला खूप आनंद झाला की म्हणजे माझ्या भावाने मला 3000 रुपये दिले आणि खूप मला खुशी झाली. आणि ह्या योजनेचा लाभ असाच चालू राहावा बहिणीसाठी, ही माझी विनंती आहे.
नमस्ते, माझे नाव सीमा ननावरे. आज जी फडणवीस साहेबांनी जी योजना चालू केली आहे त्यामुळे खरंच महिलांना खूप आर्थिक लाभ झाला आहे. त्याच्यामुळे त्यांची आर्थिक अडचण पण दूर झालेली आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी अशाच योजना कायम चालू ठेवाव्यात.
आज इथं हा कार्यक्रम जो घेतला गेला आहे ह्याला ह्या महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. हा त्यांच्याकडे कामाच्या पोचपावतीचा ही आहे, दाखला आहे. आणि अशी ह्या बहिणींची इच्छा आहे की जी भावानी बहिणींसाठी जी योजना सुरू केली आहे ती निरंतर काळ टिकावी एवढीच इच्छा आहे. आणि ही आमच्या सर्व महिलांच्या वतीने त्यांच्या कामाला पोचपावती आणि त्यांचे खूप खूप आभार.
नमस्कार, दीपाली आनंद पवार बोलते साताऱ्याहून. आज जो काय कार्यक्रम झाला या कार्यक्रमामधून जो आनंद महिलांचा उत्साह दिसतोय हे फक्त या योजनेतूनच त्यांना म्हणजे ते व्यक्त झाले आहेत त्यांना की एक आर्थिक लाभ मिळाला आहे आपल्या संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी. तर त्यांचा त्यांनी पुरेपूर फायदा घ्यावा आणि अशाच योजना त्यांनी पुढे पण सुरू ठेवाव्यात आणि आमच्या सर्व सर्व महिलांकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव वंदना संजय वायकर. फडणवीस साहेबांनी आज बहीण माझ्या लाडकीचे जे आम्हाला लाभ मिळाला आहे त्या लाभामुळे आमच्या कुटुंबाला एक सहकार्य झाले, त्यातून आमच्या मुलांचं शिक्षण वगैरे होणार आहे. तरी मी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं त्यांचे धन्यवाद मानते.